नमस्कार, सरोज वर्ल्डमध्ये सर्वांचं स्वागत करते मी सरोज. आज संक्रांत, संक्रांतीच्या सगळ्यांना तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. आज तिळगुळ आणि थोडे शेंगदाणे घालून लाडू करायचे होते आणि ते मी बनवलेले आहे. कसे बनवले हे जर तुम्हाला पाहायचे असतील किंवा तुम्हाला पाहिजे असेल की मी कसे बनवले तर मला कमेंट्समध्ये नक्की सांगा, मी ती व्हिडिओ नक्की टाकेल. आणि किती सुंदर झालेले आहे बघा लाडू. थोडे तीळ, थोडे शेंगदाणे आणि थोडासा गूळ आणि त्यामध्ये वेलची पावडर असं टाकून मी छान लाडू वळून घेतलेले आहे. संक्रांत आज आहे, संक्रांतीचे वाटण्यासाठी आता लाडू तयार झालेले आहे. या सगळ्यांनी खायला. माझ्या रेसिपी जर तुम्हाला आवडत असतील तर रेसिपीला नक्की लाईक करा. चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर लवकरात लवकर सबस्क्राईब करा आणि अशा छान छान रेसिपी बघायच्या असतील तर सरोज वर्ल्डला सबस्क्राईब केल्याशिवाय पुढे जाऊ नका. तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला. या सगळ्यांनी लाडू खायला. कशी झाली रेसिपी ते नक्की सांगा. हे पहा, अतिशय सुंदर आणि छान असे कडक पण नाही झाले आणि एकदम मऊ पण नाही झाले, व्यवस्थित असे लाडू झालेले आहे. आणि पूर्ण प्लेन तिळीचे लाडू करण्यापेक्षा मी थोडे त्याच्यामध्ये शेंगदाणे भाजून टाकलेले आहे. अगदी खमंग असे मंद गॅसवरती शेंगदाणे भाजायचे, साल न काढता मिक्सरमधून काढून घेतलेले आहे. मिक्सरमधून काढून घेतलेले आहे आणि जाडे भरडे असे भरडून आणि मग नंतर त्याच्यामध्ये तीळ अख्खी टाकलेली आहे. मिक्सरमधून काढलेली नाही मी तीळ, अख्खी तीळ आणि भरड केलेली शेंगदाण्याचं कूट याच्यामध्ये छान टाकलेलं आहे. अगदी चकचकीत असे लाडू दिसत आहे. धन्यवाद.